हां, चला.
नमस्कार. नाबार्ड अर्थसहाय्य जीवा नैसर्गिक शेती प्रकल्प संस्कृती संवर्धन मंडळ सगरोळी. आज दिनांक 4/7/2024, गाव गंगणबीड, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथील श्री माणिकभाऊ रायरकर यांच्या शेतामध्ये आज आपण मुख्य पीक कापूस, त्या कापसामध्ये दोन झाडाच्या लाईनीमध्ये आपण मूंग आणि उडीद या पिकाची आंतरपिकाची या ठिकाणी आपण लागवड करीत आहोत. आपण मूंग आणि उडीद हे लावण्याचा उद्देश का की आपल्या मुख्य पिकासोबत आंतरपिकंसुद्धा असणं गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण आंतरपीक द्विदलवर्गीय वनस्पती घेतल्यामुळे त्याच्या मुळाला जे गाठी असतात ते गाठी काय करतात, हवेतील नत्र स्थिरीकरण करतात आणि स्फुरदाचं विघटन करतात आणि आपल्या मुख्य पिकाला नत्र आणि स्फुरद हे जमिनीमधून मिळतात. म्हणून आपण हे द्विदलवर्गीय पिकं आंतरपीक या ठिकाणी लागवड करत आहोत. त्यासोबतच आपण त्याच्यामध्ये सूर्यफूलसुद्धा काही बी टाकलेलं आहे. त्याच्यामुळे काय होतं की मधमाशी येतात आणि त्या पक्षीसुद्धा बसतात. पक्षी थांबे म्हणून आपल्या पिकावरचे आळ्यासुद्धा ते खातात, त्यासाठी आपण सूर्यफूल दिलेलं आहे. त्यासोबतच आंबाडीसुद्धा आपण या ठिकाणी बीट मिसळलेलं आहे. त्या आंबाडीमुळे काय होतं की आपल्या पिकावर जे मावा, तुडतुडे, पांढरी माशी, फुलकिडे जे रसशोषण करणाऱ्या किडी आहे, या किडीचे नियंत्रण ते आंबाडी या पिकातून होणार, म्हणून आपण आंबाडीसुद्धा या ठिकाणी काही बी आपण टाकलेला आहे. असा हा पूर्ण विषमुक्त नैसर्गिक शेती, जीवा नैसर्गिक शेती या प्रकल्पाच्या माध्यमातून गंगणबीड आणि बाबुळगा या दोन्ही गावामध्ये आपण खरीप हंगामात सर्व शेतकऱ्यांना आपण मूंग, उडीद ह्या बियाण्याचं आंतरपिकाचं आपण कापूस या पिकामध्ये मध्यभागी आपण सरतेच्या सहाय्यानं, टोकन यंत्राच्या सहाय्यानं लागवड केलेला आहे आणि त्यासोबतच तूरसुद्धा आपण काही शेतकऱ्यांना लागवडीसाठी दिलेला आहे. असा हा पूर्ण विषमुक्त नैसर्गिक शेती ह्या माध्यमातून हा प्रकल्प सुरू आहे. धन्यवाद.